सुट्टी होत नाही.
मम्मी रोज लांब चिखल करायला नाही.
कसला?
चिखल लांब करायला नाही.
हो, इथंच केलाय.
केलंय तुला.
बापू, लिंबाच्या आणि कांद्याच्या दे.
मग
पास कर.
चटणी दे की मिठाची.
हे ले, पास कर.
हम्म, लय लागतं.
भांड्याला म्हणलं चल.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे आमची रानातली छोटीशी फिस्ट पार्टी, आमची घरगुती. तर आम्ही आता सगळे निघालो आहोत. ही आली आहे आमची अक्कूताई, इकडे आहे आमची स्वरा आणि अनु, आणि ही अनु आणि शिवांश आणि चैतन्य तिकडे आहेत. बाकीचे सगळे हळूहळू येणार आहेत. तर चला जायचं आहे पार्टी करायला. लहान पिल्लूच्या मम्माला नाही पिल्लू शिवाज्ञा ए बघ ए बघ.
तिकडे आजी आजी हाक मारते आजी.
<laughs> मम्मी पण आली आहे, पण मम्मी घरीच थांबणार आहे आणि आम्ही बाकी सगळे जाणार आहोत. तर चला मस्त पार्टी करायला. Bye bye. चला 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 चला. प्रे रचलंय सगळं. बसतंय का ग? आ
तुला लागणारच आहे का इथं जाऊन थोडा?
पिलू बाय बाय बाय. हो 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 हो.
आ आ आ.
कसे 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 हो हो.
मला नाही नेत, मला का नाही नेत?
<laughs> पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. काय
काय
आपण चालत जाऊयात ना? काय नाव आहे तो? गौरी आणि गौरी आणि बानू निघाल्या शेतात. <laughs> वैष्णवीने घेतला हंडा डोक्यावर. आणि हायवेच्या बघा किती एकदम जवळ आहे.
कोंबडा परवडला असता माहिती का रानात? रानात कोंबडा बी परवडला.
हो.
मी विचारलं
लवकर या, इथं लागतंय या काम करायला.
मला खाऊन येऊन ते संकेत, दूध आणि चपाती खाशील का?
काय खातो आता, वाकडे तिकडे भुका लागल्या.
आम्ही ढवळतो. ए पोरे.
कसले उंच करायची चुलीला? भाता भाकरी करता ग.
चालेल.
घ्या बसवाय तिथं हात तिकडे इकडे ह्या तिकडे ह्या साईडला.
कुठं हातरायचं? नको तिकडं, तिकडं आपल्याकडे.
नको इकडं. कुठे इकडं?
आणू इकडे पाणी.
होईल की एक. त्याला इकडे सीमाला ते वाकडं पण आहे.
ये इकडे.
काही टोप
ए नंतर हे मोठं करायचं.
थोडं थोडं नाही अंधार पडत खरंच मला लगेच अंधार.
हो ना, म्हणून तर तिन्ही पण एकदम पेटवू ना, म्हणजे पटापट होईल.
ती सुट्टी होती.
वाटत जायचं नाही.
मम्मी एवढं लांब चिखल करायला नाही. कसला चिखल लांब करायला नाही.
आता इथं बसणार.
हो इथंच केलाय.
कसं केलं मी तुला?
तिनं सांडलं मसाला ते ह्याच्यात गोंधळात.
ती राहिलं.
पेटली बाय चूल.
पेटली बाई चूल.
ओ आता
अगं एवढं लांब ठेवलंय ना.
हा टाक.
मला आता हे तो बसायचा का एक चुटकी
टॅकान लाव त्याला.
घाल.
अगं आई
गावन किती किती बघ आता.
खाली टाकताना घेतलाच नाही.
थोडं थोडं
बस लय गट्ट होईल, चांगला नाही लागायचं.
अरे तेल बघ ना.
हा बघा मग कंडल ती
धरती कशाने तरी.
आई पकडा.
टोपावं लक्ष बस होईल ना, कारण लय गट्ट होईल.
काय बघ.
बस कसं बस की.
वाटत पाहिजे तिथं.
ज्याचं त्याचं आहे ते ज्याचं त्याच्यातच घ्या.
हो हो थोडं.
नाही ती
तो पाहुणं कळेल तुम्हाला बारका टोपी का मोठा.
आई होत
हलवू का मी? चांगलं हलवायचं.
हॅलो
ते ओलात नाही.
तिनं उलट घेतलंय मायने चमचा घ्यायचा.
ते धरायला लागल. कट केलं नाही का पीस?
बस का आई पक्क.
बस.
हळूची आणि ही ताट पलटी करते.
काय आता
पा ग्लास कुठे पण टाकू नका फक्त.
लई.
काय
खरंच
आवडतो का तुला मसाला? हो.
अरे पिरायला नाही विषय.
आके पाणी वत परत झालं गरम पाणी तर म्हणजे परत लय झाका नको ठेवायला वाट.
टाक आता.
खा की थोडं पीस एक. ते काय वाजतंय बघ. बघ काय वाजतंय या. पेरू सगळ्या सगळे खाते सगळ्यांना देतं खाय चिरून.
ए काय म्हणलं ना?
ए शिवाज हो त्या दगडावले खाली.
आ गुलाबी पेरू आहे. नीट चिर नीट चिर.
आके याच्यात वर का पाणी तांब्या
चिरलं की कधी असले अरे.
मी टाकला का बिर्याणी
पाणी पाहिजे की पण असं टाकायला येईल.
दाखवून ठेवतेस. किती आपण आहे?
पा पा सगळं
चार सात आठ
नऊ जण.
पाणी हे व्हायला लागलं झाकणवाले.
नऊ जण आहेत. एक
त्या दगडावर ठेवायचं.
चार पाच त्या पाच.
पण पाणी वतायचं अजून त्याच्यात.
मग ते बारीक जाळावर ठेवलं पाहिजे ना खरं.
एक तांब्या वताके पाण्याचा म्हणजे उतू जायचं नाही.
तुला कोणी लावायला लावले?
त्याला लय हलवू नको ती ठेव.
ते आहे चिकनचा रस्सा, ही बिर्याणीची तयारी. ते उकळल्यानंतर त्यात तांदूळ आणि इकडे भाकरीसाठी चूल पेटवलेली आहे. तिघी जणींच्या तीन चुली ते घातलेल्या आहेत. <laughs> एक एक काम चालू आहे. जळण इथे जमा आहे. या मॅडमची घरची तयारी चालू आहे. बसल्या वेळेमध्ये लसूण सोलतायत. ताई निघाल्या भाकरी करायला. आशू मॅडम कायमच झोपलेल्या असतात. स्वरा काय करते? ऊस खाते. मग नंतर तिखट खावणार नाही. शिवान शानू इकडं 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 काय खातोय? ऊस. ऊस खाताय? जास्त खाऊ नका ऊस. तू काय करते वैष्णवी? काहीच नाही. झोपायला निघालीस का? चैतन्य काय करतोय? आ तिकडं कुठं निघालायस? हात धुवायला.
इकडे ऐक माझं काय म्हणते.
इकडे ताईंनी सुरुवात केली आहे भाकरीला आणि आता भाकरी पण होतील. इकडे भात पण घातलेला आहे, बिर्याणी आणि रस्सा तयारच आहे. तर मंडळी तिन्ही चुलींवर तिन्ही कामं चालू आहेत आणि भाकरीही चालू आहेत आणि मुलं पण भुकेलीच होती. हा आहे टॉवर, आमच्या शेतातच आहे आणि हे शेत आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. पोरांनी जेवणाला सुरुवात केली. कसं झालं जेवण? एक नंबर झाली जेवण. <laughs> सरा कसं झालंय ग? नुसतीच बिर्याणी घेतली वय, भाकरी पण घेतली वय.
ए संपलं जेवण.
संपलं संपलं, तुम्हाला नाही. <laughs> कशा पळत सुटल्या दोघी.
डबा घे म्हणली असेल, केले डबा.
ए
झालं झालं. कसं काय मंडळी, करा सुरुवात.
माझं पडकं झाले या.
कसं झालंय?
कशाला पुरगी बरं एवढं खायचं?
चांगलं झालंय?
कुठे बाबा मम्मी पुरी.
मीठ दे जरा. मीठ लागतंय का थोडस? बापू आणि अण्णांची एंट्री. एक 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 मेंबर येत आहेत.
हा चालतंय.
चार हजार होय मग.
अ तिचा कशाला घेताय? इकडे घ्या की. आवडलं का?
वा उद्याला विचारायचं ना, चार चार हजार होय म्हणा.
अण्णा.
दोन हजार दिले पहिले त्याला दोन हजार घालवले, आता चार हजार.
असंच देऊ. जाऊ आता.
बिर्याणी खाणार ना तुम्ही?
अरे पीस म्हणजे हे नाही, ए, कोंबडीचं पीस नाही.
काय भांडे ते एक बोलणार ते एक बोलणार.
मांसाचा.
जाऊ दे.
बापू, लिंबाचं आणि कांद्याचं घे.
पास कर.
चटणी दे की मिठाचं.
हे ले, पास कर.
हम्म, लय लागतं.
बंडीला म्हणलं चल.
सर्वांनी जेवायला सुरुवात केले. जेवण कसं झालंय?
एक नंबर.
खूपच छान.
नक्की का?
नाही, एक नंबर.
काय काय बोल की, बोल की. <laughs> चला सगळ्यांनी जेवायला या छानपैकी.
पाण्याची बाटली दे.
आता आम्ही पण सुरुवात करतो आहोत, या जेवायला.
नाही, तू ब्लॉक टाकत जा.
कर पलटी.
अंधार पडलाय, शेवट झालाय, सगळं गोळा केलेलं आहे,
हा घाल गाडी आता आर पलटी, पूर्ण पलटी कर.
ए मम्मी,
हा अलीकडे दाब, अलीकडे घे गाडी, अलीकडे घे गाडी इथं.
सगळं भरलंय, पिशव्या वगैरे सगळ्या भरून घेतल्यात.
घ्या की ठिका घे एक आणि कागद घ्या खाली बापू, कागद घ्या एक ठिका घ्या भांड्याचं ही.
आता सगळे आम्ही निघालो आहोत घरी. हा आपला मेन पुणे बेंगलोर हायवे,
बंटीने घेतला.
अहो डबा आहे.
हा बघा, हा मेन पुणे बेंगलोर हायवे
बस गाडी. अंगावर असं सांडू नको.
नाही डाय माझं.
आणि एकदम जवळच आहे आपलं शेत.
ते माग.
तर मंडळी अशा पद्धतीने इथे शेवट झालेला आहे. मस्त असा हा रानातला फिस्टचा प्रोग्राम म्हणजे पार्टी छोटीशी अशी खूप छान झालेली आहे. आणि आता अंधार पडलाय, सगळे घरी निघालो आहोत. अहो तुम्हाला आवडलं का
दोन भाकरी वाढल्या.
दोन भाकरी?
हो, तुम्ही बिर्याणी केली होती.
<laughs> आणि पण रसा पण केलेला ना.
हम्म. मी नाही वर बघणार, मी नाही वर बघणार, मी नाही वर बघणार.
जेवण आवडलं का? जेवण आवडलं का? चला घरी जाऊयात आता पटपट.
नाही ना, तसं चालाय.
पूर्ण अंधार झालाय.